तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी तुम्ही जे काय खूप जणांना कमेंट वगैरे केलं होतं की तू मटेरियल कुठून डाउनलोड करतो किंवा को कोण्या वेबसाईट वगैरे कोणता ॲप वगैरे असेल तर नक्की सांग. तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे जे का वेबसाईट असेल किंवा ते जे का फोटो म्हणजे जे का ॲप वगैरे असेल. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही काय करायचं, पिंटरेस्ट नाव जे आहे ते तुम्ही सर्च करून घेऊ शकता. अशा प्रकारे जे काय नाव आहे म्हणजे काय ॲप वगैरे तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्यानंतर तुम्ही जर क्रोमला वगैरे सर्च केलं तरी चालेल, काय विषय नाही आहे. किंवा प्लेस्टोअरला जायचं, प्लेस्टोअरला गेल्यानंतर पिंटरेस्ट जे नाव आहे ते सर्च करून घ्यायचं मित्रांनो. सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पिंटरेस्ट नाव पाहायला मिळेल पाहायला मिळेल मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही डाउनलोड वगैरे करून घ्या. आता मला अपडेट आले, मी तर अपडेट करत नाही कारण थोडंफार वगैरे वेळ लागेल त्याला. त्यासाठी काय करायचं मित्रांनो, तुम्ही जे काय अपडेट आहे ते करून घ्या. करून घेतल्यानंतर आता बाहेर यायचं. बाहेर आल्यानंतर तुम्ही जे काय ॲप आहे ते ओपन करून घ्या मित्रांनो. ॲप ओपन करून घेतल्याने पहा मित्रांनो कशा प्रकारे याच्यामध्ये तुम्हाला background वगैरे पाहायला मिळतील. तर मित्रांनो तुम्हाला कशा प्रकारे काय पाहिजे आज तुम्हाला माहिती आहे का. आता मी समजा या पत्रिकेवरती जर गेलो तर या पत्रिकेनुसार जे का खालचे पत्रिका वगैरे येतात मित्रांनो, म्हणजे तुम्ही ज्या फोटोवर गेला तर त्याचे जे का खाली पाच सहा डेमो वगैरे म्हणजे येतात, म्हणजे असे अनलिमिटेड येतात, काय विषय नाही मित्रांनो. तुम्हाला जे काय पाहिजे ते तुम्हाला इथे पाहायला मिळते. एकदम खतरनाक क्वालिटीचे बॅनर किंवा मटेरियल किंवा background. आता युवा जे काय आता सध्याच्या तर उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये लग्न वगैरे सराई जास्त चालू आहे, तर तुम्हाला अशा प्रकारचे जे काय पत्रिकेवरती किंवा व्हिडिओमध्ये टाकण्यासाठी जे काय नाव वगैरे पाहिजे असते तर अशा प्रकारे तुम्हाला नाव वगैरे पाहिलं पाहिजे असले तर अशा म्हणजे भेटून जातील इथे. हे झालं, इथं झालं, खूप सारे असे नाव पाहायला भेटतात मित्रांनो. त्याच्यानंतर हे जे काय आहे हात वगैरे असेल किंवा हे जे काय वरात वगैरे निघालेली आहे, अशा प्रकारे पी एन जी वगैरे सगळे काय तुम्हाला इथे भेटून जाईल. तर मित्रांनो डाउनलोड कसं करायचं, थ्री डॉटवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर काय करायचं, तर डाउनलोड इमेज म्हणून ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करून डाउनलोड करून घ्यायचं. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला ब background डाउनलोड करायचं, तर कसं करायचं, बी I birthday background म्हणून सर्च करायचं. आता बर्थडे जे काय नाव आहे त्याचे सर्च करून घ्यायचं. सर्च केल्यानंतर काय करायचं, जे काय background वगैरे असेल तर background इमेज म्हणून टाकून द्यायचे मित्रांनो. तर अशा प्रकारे background तुम्हाला पाहायला मिळतील. आता तुम्ही तर इथून डाउनलोड करून घ्यायचं फक्त. आता इथून डाउनलोड करून घेतल्यानंतर त्याच्या मा मागं जे काय आहे तुम्हाला बर्थडे नाव हे पण तुम्हाला टाकता येईल. त्याच्यामध्ये काय करायचं, डाउनलोड वगैरे करायचं. त्याच्यानंतर थोडंफार याचे जे काय ॲडजस्टमेंट वगैरे करून घ्यायचं, जे काय मागं ब्लॅक स्क्रीन असल्यामुळं ते ॲडजस्ट होऊन जाते. त्याच्यानंतर पाहायला मिळते की खतरनाक खतरनाक जे काय background आहे ते अशा प्रकारचे तुम्ही याच्यामध्ये पत्रिका वगैरे तयार करू शकता. एक खतरनाक background आहे, सेव्ह पण करू शकता. सेव्ह करण्यासाठी तुम्हाला ईमेल I D वगैरे जे काय आहे याच्यामध्ये कनेक्ट करून घ्यायचे, जे का तुमचं प्रोफाईल आहे ते सेव्ह करून घ्यायचं मित्रांनो.
तर याच्यामध्ये तुम्हाला असे दुसरे पण म्हणजे बॅनर वगैरे पाहायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला याचं पाहून तुम्हाला तुमचं स्वतःचं करता येते की याच्यानुसार तुम्हाला आयडिया वगैरे मिळून जाईल मित्रांनो, काही विषय नाही. त्याच्यानंतर हे पहा अशा प्रकारे जे काही background वगैरे आहे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर याच्यामध्ये स म्हणजे खूप सारे असे background आहेत, तुम्हाला कितीतरी background असे अनलिमिटेड background तुम्हाला इथे पाहायला मिळतील. म्हणजे याच्यामध्ये सर्व काही तुम्हाला पाहायला मिळते, असं काही विषय नाही आहे. त्याच्यानंतर जर आता याच्यामध्ये तुम्हाला नवीन background तयार करायचं असेल तर मूवी पोस्टर म्हणून टाकायचं. मूवी पोस्टर म्हणून टाकलं मित्रांनो तर काय होतं माहिती आहे का, त्याच्यामधलं जे का पोस्टर आहे ते डाउनलोड करून घ्यायचं. त्याच्यानंतर अशा प्रकारचे का पोस्टर वगैरे आहे ते डाउनलोड करायचं आणि याला ब्लर करायचं, ब्लर करायचं जेणेकरून तुम्हाला ते तुमचे जे का कोणतंही असेल बड्डे वगैरे असेल त्यामध्ये तुम्हाला चांगलं दिसेल. आता हे बड्डेला वगैरे चांगलं दिसते. त्याच्यानंतर हे पण भारी आहे, फक्त हात वगैरे दिसेल त्याच्यामध्ये ब्लर पण केल्यानंतर. त्याच्यानंतर खूप सारे अशा आहेत की तुम्ही त्याच्यामध्ये यूज करू शकता. त्याच्यानंतर याच्यामधून तुम्हाला आयडिया पण येऊन जाईल की कशा प्रकारे बनवायचं. समजा आता हे जे आहे याच्यामध्ये किती भारी खतरनाक केलेलं एक महागा फोटो आहे. त्याच्यानंतर याच्या या फोटोमध्ये तुम्हाला ते जे काही इमेज वगैरे ॲड केली आहे त्याच्यानंतर ते तुमची तिथं लाईट वगैरे दिलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पण करू शकता, काही विषय नाही याच्यामध्ये. त्याच्यानंतर पहा मित्रांनो सर्व काही तुम्हाला इथे भेटून जाईल. आता इथं पहा तुम्हाला मूवी पोस्टर झाले, तर मूवी पोस्टरमध्ये तुम्हाला सर्व काही इथे सर्व काही भेटेल. त्यानंतर मित्रांनो हे डाउनलोड करायचं तुम्हाला माहीत झालं प्ले स्टोअरला वगैरे तुम्हाला भेटून जाते आणि ईमेल I डीने जे काय आहे ते सेव्ह करून घ्यायचं. आता माझ्या सेव्ह केलेल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला बघा खूप सारे असे जे काय पी एन जी वगैरे आहेत ते मी सेव्ह केलेले आहेत, जेणेकरून कधी पण असं समजा काम पडलं तर इथे तुम्हाला पाहायला मिळतील. आता समजा पी एन जी म्हणा किंवा अशा फोटो म्हणा, अशा पी एन जी इमोजी पण भेटते तिथे मित्रांनो. जे जे तुम्हाला इमोजी पाहिजे ते खूप सारे असे इमोजी जे आहेत ते भेटून जातील. आता समजा तुम्हाला जर तुमचा हे करायचं असेल लोगो तर याच्यामध्ये तुमचं नाव टाकायचं किंवा आर एस लोगो टाकला, समजा आर एस लोगो असंच लोगो जरी टाकला तर मित्रांनो तुम्हाला खूप सारे असे लोगोचे डिझाईन वगैरे पाहायला मिळतील. त्यानुसार तुम्ही पण करू शकता किंवा इथला डाउनलोड करून तुमचं खाली जे काय नाव आहे ते टाकू शकता मित्रांनो. आता याच्यामध्ये बघा किती खतरनाक क्वालिटीचं जे काय लोगो तुम्हाला पाहायला मिळते मित्रांनो. त्याच्यानंतर याच्यामध्ये खाली खूप सारे असे लोगो वगैरे आहेत आणि त्या मित्रांनो आता हे कशा प्रकारे डाउनलोड करते तुम्हाला माहीत झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचा व्हिडिओ कशावरती आणायचा हे पण कमेंट करून सांगा. आता दुसरी एक वेबसाईट सांगतो, त्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे करायचं ते पण सांगतो. तर याच्यामध्ये दुसरी एक आहे ते म्हणजे त्याच्यामध्ये आपण हे डाउनलोड करू शकतो, म्हणजे काय म्हणतात त्याला व्हिडिओ वगैरे म्हणतात त्याला. आणि पिक्साबेमध्ये पण खूप सारे असे इमेज म्हणता येतील, त्याच्यानंतर व्हिडिओ पण म्हणता येईल, डाउनलोड करता येते. तर याच्यामध्ये पण आता पिक्साबेमध्ये तुम्हाला सर्च करता येते, पिक्साबे पण तुम्हाला डाउनलोड करता येते मित्रांनो, काय विषय नाही. तुम्ही क्रोमला वगैरे सर्च करून घ्या पिक्साबे आणि इथं मूवी पोस्टर म्हणून टाकतो. आता बघा मूवी पोस्टर म्हणून टाकलं, सर्च केलं मित्रांनो. आता जे काय मूवी पोस्टर आहे मी सर्च करून घेतलेला आहे. आता मूवी सर्च केल्यानंतर पहा मित्रांनो, एकदम खतरनाक क्वालिटीची तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तिथे जरी नाही भेटले तरी इथे एकदम खतरनाक क्वालिटीची भेटतील मित्रांनो, काही विषय नाही. आणि यामध्ये तुम्हाला असे म्हणजे खूप सारे आता हे जे काय आहे तुम्हाला इथे जे पाहायला मिळते फोटो, आता हे फोटो तुम्ही डाउनलोड करू शकता एच डी क्वालिटीमध्ये. आता इथे डाउनलोडचं ऑप्शन आहे आणि त्याच्यानंतर किती साईज पाहिजे, किती दोन एम बीची होऊ शकते, पाचशे गुणिले पन्नास हजार प हो पाच हजार गुणिले तीन हजार तीनशे छत्तीस ते जे काय साईज वगैरे आहे आणि खतरनाक क्वालिटीमध्ये पण डाउनलोड होत आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जी क्वालिटी पाहू शकता. आता ही जी काही इमेज आहे फक्त याची जी काही लेडीज आहे ती तिला कट करायचं, बाकी सगळं यूज करून घ्यायचं, जे तुम्हाला बड्डे वगैरे साठी तुम्हाला यूज होऊन जाईल मित्रांनो, काही विषय नाही. आणि सर्व काही तुम्हाला भारी असं म्हणजे मूवी पोस्टर म्हणता येईल. त्याच्यानंतर इमेज जे आहे ते एच डी क्वालिटीमध्ये इथे भेटते, काही विषय नाही. तर मित्रांनो पुढचा व्हिडिओ कशावरती आणायचा कमेंट करून सांगा नक्की, कारण आपण अशाच प्रकारे व्हिडिओ घेऊन येत असतो आणि माझा खूप दिवस झाला गॅप वगैरे पडलेला आहे, तर त्यासाठी मी आता पुढचा व्हिडिओ पण चांगलंच घेऊन येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन अजून असाल तर चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग आपण काय करूयात आता एवढ्यावर थांबूयात आणि पुढचा व्हिडिओ कशावरती आणायचा ते मी पाहू पाहतो मी आणि तुम्हाला टाकतो मित्रांनो. तर जरा धन्यवाद मित्रांनो.